नमस्कार मंडळी, Varenyam Tech या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अशा एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत जो अनेकांच्या आयुष्यात एक महत्त्वाचा टप्पा ठरता, तो म्हणजे स्पर्धा परीक्षा. स्पर्धा परीक्षा म्हटलं की अनेकांना थोडी भीती वाटते, काही जणांना खूप मोठं आव्हान वाटतं. पण विश्वास ठेवा, जर योग्य दिशा असेल तर हे शिखर सर करणं अजिबात अवघड नाही. तयारीची सुरुवात, नेमकं काय करायचं? मंडळी, कुठल्याही प्रवासाला निघण्यापूर्वी आपण नकाशा पाहतो ना, तसंच आहे स्पर्धा परीक्षांचं. इथे आपला नकाशा म्हणजे परीक्षेचा अभ्यासक्रम आणि परीक्षेचं स्वरूप, एक्झाम पॅटर्न. सगळ्यात आधी तुम्ही कोणत्या परीक्षेची तयारी करत आहात हे ठरवा. ती एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल, बँकिंगची असेल किंवा इतर कोणतीही. त्या परीक्षेचा सविस्तर अभ्यासक्रम डाउनलोड करा, प्रिंट काढा आणि तो नीट समजून घ्या. त्यात कोणते विषय आहेत, कोणत्या घटकांवर भर दिला जातो हे पहा. परीक्षेचं स्वरूप कसं आहे, म्हणजे पूर्वपरीक्षा कशी असते, मुख्य परीक्षा कशी असते आणि मुलाखत असते का, किती प्रश्न असतात, किती वेळ मिळतो, निगेटिव्ह मार्किंग आहे का, या सगळ्या गोष्टी समजून घ्या. आणि हो, एक सर्वात महत्त्वाची गोष्ट, मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिका, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स, या तुमच्यासाठी एक दिशादर्शक आहेत. त्या सोडवून तुम्हाला प्रश्नांचा अंदाज येईल आणि कशाप्रकारे अभ्यास करायचा याची कल्पना येईल. दोन. अभ्यासाचा मंत्र, नियोजन आणि सातत्य. परीक्षेची माहिती झाली की आता येतो अभ्यासाचा भाग. इथे दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, योग्य नियोजन, प्रॉपर प्लॅनिंग आणि सातत्य, कन्सिस्टन्सी. तुमचं एक अभ्यासाचं वेळापत्रक, टाइम टेबल बनवा. दररोज किती तास अभ्यास करणार, कोणत्या विषयाला किती वेळ देणार हे ठरवा. हे वेळापत्रक तुमच्या सोयीनुसार असावं आणि ते पाळलं जाईल याची काळजी घ्या. प्रत्येक विषयाला त्याच्या महत्त्वानुसार वेळ द्या. जो विषय कठीण वाटतो त्याला जास्त वेळ द्या, पण सोप्या विषयांनाही दुर्लक्षित करू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रोज अभ्यास करा. आज नाही उद्या करू म्हणू नका. रोज थोडं का होईना पण अभ्यास करा. हे सातत्य तुम्हाला यशापर्यंत नक्की घेऊन जाईल. तीन. अभ्यास साहित्य आणि नोट्स, तुमच्या ज्ञानाचा पाया. आता प्रश्न येतो की काय वाचायचं. सगळ्यात आधी मूलभूत पुस्तके वाचा. आपल्या शालेय अभ्यासक्रमाची एन सी ई आर टी किंवा बालभारतीची पुस्तके इतिहास, भूगोल, विज्ञान यांसारख्या विषयांचा खूप महत्त्वाचा पाया आहेत. प्रत्येक विषयासाठी चांगली संदर्भ पुस्तके, रेफरन्स बुक्स निवडा. बाजारात खूप पुस्तकं असतात, पण काही निवडक आणि प्रमाणित पुस्तकं वारंवार वाचा. अनेक पुस्तकं वाचण्यापेक्षा एकच पुस्तक अनेक वेळा वाचणं जास्त फायदेशीर ठरतं. चालू घडामोडी, करंट अफेअर्स विसरू नका. रोज वर्तमानपत्र वाचा, मासिकं वाचा. महत्त्वाच्या घटनांच्या स्वतःच्या नोट्स काढा. या नोट्स तुमच्यासाठी खूप मोलाच्या ठरतील. अभ्यास करताना संक्षिप्त आणि मुद्देसूद notes, short and concise notes बनवायची सवय लावा. यामुळे उजळणी करताना खूप मदत होते.
चार. सराव आणि उजळणी, यशाची गुरुकिल्ली. फक्त वाचून उपयोग नाही, वाचलेलं लक्षात राहिलं पाहिजे आणि ते वेळेत मांडता आलं पाहिजे. नियमित उजळणी, रेग्युलर रिव्हिजन करा. आठवड्याच्या शेवटी किंवा महिन्याच्या शेवटी तुम्ही जे काही वाचलं आहे त्याची उजळणी करा. मॉक टेस्ट द्या, या खूप महत्त्वाच्या आहेत. परीक्षेसारखं वातावरण तयार करून वेळेत पेपर सोडवण्याचा सराव करा. चुका झाल्या तरी हरकत नाही, त्यातून शिका. मुख्य परीक्षेसाठी उत्तर लिहिण्याचा सराव, आन्सर रायटिंग प्रॅक्टिस करा. तुम्हाला जे माहीत आहे ते कमी वेळेत आणि प्रभावीपणे कसं लिहायचं हे शिका. पाच. स्वतःची काळजी घ्या. शारीरिक आणि मानसिक आरोग्य. मित्रहो, अभ्यासासोबतच तुमचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य खूप महत्त्वाचं आहे. पुरेशी झोप घ्या, पौष्टिक आहार घ्या, थोडासा व्यायाम किंवा योगा करा. यामुळे मन शांत राहील आणि अभ्यासात लक्ष लागेल. सकारात्मक रहा. अपयश आलं तरी खचून जाऊ नका. प्रत्येक अपयश तुम्हाला काहीतरी नवीन शिकवून जातं. या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन जर तुम्ही तयारी केलीत तर तुम्हाला नक्कीच यश मिळेल, कारण जिद्द, चिकाटी आणि योग्य नियोजन या त्रिसूत्रीने स्पर्धा परीक्षांचं मैदान जिंकता येतं. तर मित्रांनो, Varenyam Techवर आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन उपयुक्त माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.